नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण साधं आणि सोपं गावाकडच्या पद्धतीने भन्नाट चवीचं पालक बटाट्याचं कालवण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, एक मुठभर पालक मी घेतलेला आहे आणि असा बारीक कट करून घेतलेला आहे. स्वच्छ धुवून घ्यायचा आणि जास्त काड्या वगैरे घ्यायच्या नाही, फक्त आपल्याला पानं घ्यायची आहे. तर एकदम बारीक असा मी कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला कालवण बनवायचं, त्यासाठी इथे मी एक छोटा कांदा गॅसवर भाजून घेतलेला आहे. त्यानंतर एक लसणाची गड्डी तीसुद्धा भाजून घेतलेली आहे आणि एक छोटा टोमॅटो भाजून घेतलेला आहे आणि अगदी थोडंसं आलं घेतलेलं आहे. आता आपल्याला पाणी न घालता हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपण पाणी न घालता वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता कालवण बनवण्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला चार चमचे तेल. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं आहे. आता तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि छान अशी ही फुलवून घ्यायची आहे. आता जिरं मोहरी फुललेला आहे, यामध्ये घालायचा आहे एक मीडियम साईजचा कांदा चॉपरमध्ये मी बारीक करून घेतलेला आहे. तर इथे कांदा आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा आपला सोनेरी रंगावर परतून झालेला आहे. यामध्ये घालायचे आहे आपल्याला तीन हिरव्या मिरच्या असे तुकडे करून घेतलेले आहे आणि त्यानंतर एक छोटा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला तो सुद्धा यामध्ये घालायचा आहे आणि छान असा गळेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो इथे परतून झालेला आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कोरडे मसाले घालायचे आहे. इथे मी छोटा अर्धा चमचा हळद घेतलेली, त्यानंतर एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा साधी मिरची पावडर, एक चमचा कोथिंबीर मसाला, त्यानंतर एक चमचा धना पावडर आणि चवीपुरतं मीठ. धना पावडरची सुद्धा रेसिपी मी चॅनलवर दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. आता हे तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करायचं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ, परतून घेऊ. पटकन असं हे परतलं गेलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपण जे वाटण तयार केलेलं ते वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे.
गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे, कुठेही वाढवायची नाही. जसं जसं आपण लो गॅसवर हे वाटण परतून घेऊ तसं तसं छान असं तेल सुटतं आणि चवीला हे कालवण छान लागतं. वाटण इथे आपलं परतून झालेलं आहे, तेल सुटलेलं आहे आणि वास अतिशय छान खमंग यायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये घालायचं आहे पालक. हा पालकसुद्धा वाटणामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे, कारण पालक तुम्हाला जास्त दिसत असेल पण जसं जसं आपण परतून घेऊ आणि शिजले जाईल तसं तसं तो एकदम बारीक होतो आणि कमी होतो. पालक मिक्स करून घेतलेला आहे आणि यावरती आपल्याला दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. तर इथे आपण दोन मिनिटे झाकण ठेवलं, त्यामुळे काय होतं, पालक मऊ होते आणि पटकन अशी शिजल्या जाते. आता मुलांना नुसती पालकची भाजी, गरगट्टा भाजी आवडत नसेल तर अशा पद्धतीचं कालवण तुम्ही जरूर करून बघा. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन मीडियम साईजचे बटाटे मी उकडून साल काढून त्याच्या फोडी करून घेतलेले आहे. हे यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचे आहे. हे कालवण तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, अगदी साध्या भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, डब्याला सुद्धा नेऊ शकता किंवा प्रवासामध्ये चालले तरी तुम्ही हे नेऊ शकता. अतिशय चविष्ट असे हे कालवण तयार होतं. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि ते यामध्ये आपल्याला घालायचं आहे. म्हणजे काय होतं, काही जे वाटण राहिलेले असेल ते सगळं या पाण्याबरोबर निघून येतं. आता हे सगळं मिक्स करून घेऊ आणि जास्त पातळसुद्धा ठेवायचं नाही, असं लपलपीतच ठेवायचं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवायचं आहे आणि मंद गॅसवर आपल्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे. तर इथे नऊ ते दहा मिनटं झालेली आहे आणि कालवण छान असं आटलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा कसुरी मेथी, तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. आवडत असेल तर घाला, नाही घातले तरी चालेल, पण चव खूप छान येते. करायला खूप सोपं आहे आणि खायलासुद्धा एकदम चवदार आहे. कधी घरात भाजीला नसेल आणि थोडीशी पालक जरी असली तर अशा पद्धतीचं जर कालवण केलं तर एकाऐवजी दोन भाकरी तुम्ही नक्कीच खाल. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही पालक बटाट्याचं कालवण माझ्या पद्धतीने जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.